कवितेचं नावच आहे एक कविता. एक कविता, एक कविता अशीच पुरावी.
वा.
एक कविता अशीच पुरावी जी काळजाला छेदून जावी. एक कविता अशीच पुरावी जी काळजाला छेदून जावी आणि ज्ञानेशाची ज्ञानेश्वरी कधी तुकोबाची गाथा व्हावी. ज्ञानेशाची ज्ञानेश्वरी कधी तुकोबाची गाथा व्हावी. एक कविता अशीच पुरावी. एक कविता अशीच पुरावी जी काळजाला छेदून जावी. ज्ञानेशाची ज्ञानेश्वरी कधी तुकोबाची गाथा व्हावी. अनाथाचा नाथ कधी, अनाथाचा नाथ कधी दिनदुबळ्यांचा दाता व्हावी. अनाथाचा नाथ कधी दिनदुबळ्यांचा दाता व्हावी आणि महापुरुषांच्या विचारापुढे सदा झुकणारा माता व्हावी. एक कविता अशीच पुरावी. एक कविता अशीच पुरावी. एक कविता अशीच पुरावी जी समतेचं गाणं गावी. एक कविता अशीच पुरावी जी समतेचं गाणं गावी आणि अल्लाहू अकबरची साथ कधी टाळ मृदुंगाचा नाद व्हावी. अल्लाहू अकबरची साथ कधी टाळ मृदुंगाचा नाद व्हावी. एक कविता अशीच पुरावी. एक कविता अशीच पुरावी जी समतेचं गाणं गावी. अल्लाहू अकबरची साथ कधी टाळ मृदुंगाचा नाद व्हावी. वाहे गुरुचा बंदा कधी, वाहे गुरुचा बंदा कधी चर्चमधील आराधना व्हावी आणि बुद्धाची अमृतवाणी कधी जैन मुनीची साधना व्हावी. बुद्धाची अमृतवाणी कधी जैन मुनीची साधना व्हावी. फक्त एक कविता अशीच पुरावी. एक कविता अशीच पुरावी जी असा काही भाव खावी. एक कविता अशीच पुरावी जी असा काही भाव खावी आणि खस्ता खाणारा बाप कधी धडपडणारी माय व्हावी. खस्ता खाणारा बाप कधी धडपडणारी माय व्हावी. फक्त एक कविता अशीच पुरावी. एक कविता अशीच पुरावी जी असा काही भाव खावी. खस्ता खाणारा बाप कधी धडपडणारी माय व्हावी आणि बहीण भावाचं प्रेम कधी, बहीण भावाचं प्रेम कधी मित्राची साथ व्हावी आणि प्रेमिकेची भेट कधी अर्धांगिनी थेट व्हावी. प्रेमिकेची भेट कधी अर्धांगिनी थेट व्हावी. एक कविता अशीच पुरावी जी जगण्याचा आधार व्हावी.
वा.
एक कविता अशीच पुरावी जी जगण्याचा आधार व्हावी आणि मरता मरता शेवटाला ओठांवरती तीच यावी.
क्या बात है. जिओ.